समोरही आपण उमेदवार पाहतोय. एका बाजूला समोरचा उमेदवार आपल्या सोबत समोर आहे की जो उमेदवार एकदा फलटण शहराचा नगरसेवक होता आणि नगरसेवक म्हणून काम करत असताना नगरपालिकेमध्ये उपस्थित राहिला नाही, नगरपालिकेमध्ये दोन वर्षात एकाही सभेला आला नाही नगरपालिकेच्या, म्हणून ते ताई त्या नगरसेवकावर डिस्क्वालिफिकेशन दाखल झालं. का? तर लोकांनी निवडून दिल्यावर लोकांच्यासाठी काम केलंच नाही. लोकांच्यासाठी काम करायचा विषय वेगळा, परंतु नगरपालिकेतच आला नाही. आणि का रामराजे हा अट्टाहास धरतात अशा माणसासाठी मला माहिती नाही, फक्त तो स्वतःचा मुलगा आहे म्हणून. आणि असा उमेदवार एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला आमचा शमशेर दादा आहे. चोवीस बाय सात, चोवीस बाय सात सामान्य लोकांच्यासाठी लढणारा, सामान्य लोकांसाठी अवेलेबल असणारा आणि सामान्य माणसासाठी कायम लढणारा, झगडणारा हा शमशेर दादा एका बाजूला आपण सगळेजण पाहतोय. आणि या दोन उमेदवारात तुलना केली आणि जर खऱ्याच अर्थानं मेरिटवर ही निवडणूक करायची म्हटली तर समोरचा उमेदवार पस्तीस टक्क्यापर्यंत सुद्धा पोहोचू शकत नाही, पण आमचा उमेदवार डिस्टिंक्शनमध्ये पास होईल अशा पद्धतीचा आमचा शमशेर दादा आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.